नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आज आलेलो आहे कॉटनच्या प्लॉटमध्ये. तर अ, सध्या आपल्याला बोंडाळीचा प्रादुर्भाव चालू होताना दिसत आहे. तर याच्यावर नियंत्रण करण्यासाठी शेतकरी बांधव काय करता, जो केमिकलचा स्प्रे तो आपल्या कापसावर घेत असता. त्याचप्रमाणे आपण त्याला जैविक पद्धतीने सुद्धा आपण कापूसची बोंडाळी जी आहे तिच्यावर आपण बऱ्यापैकी कंट्रोल कंट्रोल करू शकतो. तर त्यासाठी आपण एक जैविक पद्धत तुम्हाला मी सांगणार आहे, ज्याच्यामध्ये ट्रायकोकार्ड, ज्याच्यामध्ये ट्रायकोग्रामा बॅक्टेरिया नावाचा एक परजीवी कीटक असतो, जो काय काम करत असतो की जो बोंडाळीचे जे अंडे, त्याच्या बोंडाळीचे अंडे शोधून त्या अंड्यांच्या आत जाऊन त्या ठिकाणी आपले स्वतःचे अंडे तो देत असतो व त्या ठिकाणी बोंडाळीची जी लाईफ सायकल आहे, ज्याचं जे जीवनचक्र आहे ते थांबवण्याचं काम हे ट्रायकोग्रामा बॅक्टेरिया हे करत असतं. तर त्याचप्रमाणे आपण ट्रायकोग्रामाचे जे कार्ड आहे याचे आपण ट्रिप्स करून घेऊ. तर या ठिकाणी आपल्याला एक एक ह्या पद्धतीने असे एक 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 कापून घ्यायचे. त्यानंतर हे सगळे मिक्स बाजूला करून त्या ठिकाणी त्यांना या बाजूने पकडून झाडावरती कशा प्रकारे आपण इन्स्टॉल करायचे. तर या ठिकाणी आपण एक कार्ड बघूया, ज्याच्यामध्ये अशा प्रकारे आपल्याला कार्ड घ्यायचं आहे. त्यानंतर हे कार्ड आपण कापसाच्या झाडाच्या मध्यभागी ज्या ठिकाणी ज्याला कार्डला सूर्यप्रकाश लागणार नाही व त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा पाऊस वगैरे त्या ठिकाणी लागणार नाही अशा जागी पानाच्या खालच्या बाजूला आपण त्याला त्या ठिकाणी स्टॅपलरच्या सहाय्याने आपण त्या ठिकाणी त्याला एक पिन करायची आहे व त्याला स्टॅपल करून सोडून द्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही पंधरा ते सो पंधरा ते वीस मीटरच्या अंतरावर अंतरावर आपण त्याला कापसाच्या रँडमली शेतामध्ये रँडमली झाडं पकडून त्या ठिकाणी आपण अशा प्रकारे आपल्याला एक एक स्ट्रिप्स आपल्याला त्या ठिकाणी इन्स्टॉल करायचं आहे. याने काय होणार आहे की पुढील चोवीस तासाच्या आत या अंड्यांमधून जो आपला कीटक आहे, मित्र कीटक, तो बाहेर येऊन बोंडाळीचे अंडे शोधून त्या ठिकाणी तो त्यामध्ये अंडे घालण्याचं काम करत असतो व ज्याच्यामुळे आपल्याला ऐंशी ते नव्वद टक्के आपला बोंडाळीवर हा अटकाव येत असतो. तर याचा नक्कीच आपल्या शेतकरी बांधवांना फायदा होऊ शकतो. जर तुम्हाला हे कार्ड पाहिजे असतील तर खाली मी नंबर मेन्शन करतो, त्या ठिकाणी तुम्ही कॉल करू शकता व त्या ठिकाणी तुम्हाला हे कार्ड मिळून जातील. धन्यवाद.